सर्व उपस्थित समोर बसलेले माझे तरुण सहकारी, वडीलधारी ज्येष्ठ, लांबून ऐकणारे आणि मला मत टाकणारे सर्व माझे मतदार, कारण या गावाचं माझं नातं खूप जुनं आहे. त्यामुळं जेवढी समोर बसली ती त्याच्या दुप्पट लांबनं मला मत टाकणार आहे ही खात्री आहे मला. देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांनी या महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाचा यलगार पुकारला आणि या राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि देशात इंडिया आघाडीच्या माध्यमातून या भाजपाच्या सरकारला रोखण्यासाठी पवार साहेबांनी परिवर्तनाचा यलगाराला महाराष्ट्रानं साथ दिली आणि महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 31 खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आले. आणि मग या लोकसभेमध्ये झालेलं परिवर्तन आता विधानसभेमध्ये परिवर्तन करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये वयाच्या 84 वर्षी नागपूरपासून कोल्हापूरपर्यंत, बांदा ते चांदापर्यंत पवार साहेब त्या ठिकाणी दिवसातून 6-6, 8-8 सभा घेत महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये पवार साहेब रात्रीचा दिवस करून आज त्या ठिकाणी महाराष्ट्र पिंजून काढताय. वयाच्या 84 वर्षे लढणाऱ्या योद्ध्याला आपण बळ द्यावं, त्यांच्या पाठीशी उभं राहावं म्हणून अख्खा महाराष्ट्र पवार साहेबांच्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राहुल गांधी साहेबांच्या पाठीशी उभा आहे. महाविकास आघाडीतले सर्व घटक पक्ष या राज्यामध्ये परिवर्तन करण्याच्यासाठी आज रात्रीचा दिवस करतायत. आणि मग मला खात्री आहे की उद्या महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात येणार आहे. पवार साहेबांच्या विचाराचं सरकार या राज्यात आल्यानंतर पवार साहेबांनी पंचसूत्री जाहीर केली. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या राज्यातल्या माझ्या बहिणींना आता 1,500 दिले जाते, आपण आल्यानंतर 3,000 रुपये देण्याची भूमिका पवार साहेबांनी घेतली.
सगळ्यांना, माझ्या मायमाऊली महिलांना एसटी 100% मोफत करण्यात आली आहे. याचबरोबर या केंद्रातलं हे सरकार शेतकऱ्याच्या बाजूचं नाही, शेतकऱ्याच्या हिताचं काम करत नाही, म्हणून त्या ठिकाणी आज आत्महत्या वाढल्यात. एका बाजूला कपाशीला, सोयाबीनला, दुधाला भाव नाही, शेतकरी अडचणीत आहे. आपलं सरकार आल्यानंतर या शेतकऱ्याला दिलासा द्यायचा आहे, म्हणून आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर 3 लाख रुपयेपर्यंतचे त्या ठिकाणी कर्जमाफी करण्याचा निर्णय पवार साहेबांनी या ठिकाणी घेतलाय. ज्यांना रेग्युलर कर्ज भरलंय त्यांना 50,000 रुपये अनुदान द्यायचा हा निर्णय पवार साहेबांनी घेतलाय. याचबरोबर एका बाजूला महाराष्ट्र अशांतता आहे, एका बाजूला मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे, दुसऱ्या बाजूला धनगर समाजाचं आंदोलन चालू आहे आणि अशामध्ये महाराष्ट्र अशांतता केलाय. आणि या अशांततेमध्ये या महाराष्ट्राला दिलासा देण्यासाठी उद्याच्या काळामध्ये या राज्यामध्ये सरकार येत असताना आज आपण बघितलंय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांचं आंदोलन. या आंदोलनाला त्या ठिकाणी आपल्या आमदार साहेबांनी मनोजदादावरती टीका केली की ठेका घेतलाय का म्हणून. मनोजदादा आपल्या आमदार साहेबाला काय बोलले होते का? मग मनोजदादावर का बोलायचा अधिकार आहे? यांना बोललेलं आवडलंय का आपल्याला? कारण होतं काय बोलायचं? आपल्या भावना दुखावल्या काय समाजाच्या? मनोजदादा जरांगे पाटील साहेब जीवाच्या आकांतानं रात्रीचा दिवस करून या सरकारच्या विरोधात लढतायत, स्वतः उपाशी राहून स्वतःचा जीव धोक्यात घालून या समाजासाठी तो माणूस प्रामाणिकपणे करतोय. आणि अशा बोला माणसावर बोलायचा अधिकार आहे का? आज बोललेत का नाही? उद्या अण्णा मतदान करायचंय आपल्याला? एका बाजूला त्यांच्या मुलानं, आजच्या उमेदवारानं पंढरपूरच्या मनोजदादाच्या सभेला 50,000 रुपये देऊन समाजाला पैशात मोजण्याची किंमत केली. समाजाला आवडलं का? काय केलं समाजानं? माझा त्यांना सवाल आहे की मी गेले 15 दिवस झाले त्यांना बोलतोय, शेगाव तुम्हाला त्या माझ्या स्वाभिमानी सगळ्यांना मला सांगायची इच्छा आहे की मनोजदादा जरांगे पाटलांवरती बोलणारी, आंदोलनाला 50,000 देऊन किंमत करणारे आणि एक एक दोन दोन रुपये घेणारे, आज माझा त्या लोकांना सवाल आहे की आपण त्यांना विचारा, तुमच्या फोन पेचं स्टेटमेंट जाहीर का करत नाही? किती पैसे तुम्हाला आले या राज्यातनं? प्रत्येकाने एक एक दोन दोन रुपये पाठवले, मग हे आलेले पैसे तुम्ही का वापरता? तुम्हाला वापरायचा अधिकार आहे का? मग 2 लाख आले, 5 लाख आले, 10 लाख आले, किती आले तुम्हाला? आणि ते पैशाचं तुम्ही काय प्रपंचाला वापरताय का निवडणुकीत प्रचाराला वापरताय? हे तुम्ही का जाहीर करत नाही? का समाजाची फसवणूक करताय? का समाजाला सत्य बाहेर येऊ देत नाही? हा माझा त्यांना सवाल आहे, परंतु त्यांनी अजून उत्तर द्यायला तयार नाही. एका बाजूला एक उदाहरण सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होता, ज्या काळामध्ये महाराजांना स्वराज्याला पैशाची नड पडली. महाराज एका सावकाराकडे गेले. सावकाराला म्हणजे मला कर्ज पाहिजे. कर्ज देतो महाराज म्हणला, परंतु काहीतरी गहाण ठेवावं लागेल. महाराजांनी एक गवताची काडी उचलली आणि त्या सावकाराला दिली, कर्ज घेतलं. काही दिवसांनी ते कर्ज फेडलं आणि गवताची काडी आणायला गेल्यानंतर तो सावकार म्हणला महाराजाला, महाराज गवताच्या काडीसाठी तुम्ही आला? त्यावेळेस महाराज कडाडले आणि म्हणले, माझ्या स्वराज्यातली गवताची काडी सुद्धा कुठं गहाण राहता कामा नये. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला विचार दिले. ते मावळे म्हणून आपण महाराष्ट्रात आहोत. आणि एका बाजूला आज हे एक एक दोन दोन रुपयाचा विषय नाही, परंतु ते समाजाचे तुम्हाला वापरण्याचा अधिकार आहे का? आणि मग दुसऱ्या बाजूला बघा, महाराजांनी काय सांगितलं? माझ्या स्वराज्यातली गवताची काडी माझ्या महाराष्ट्रातली कुणाकडे गहाण राहता कामा नये. त्या उमेदवारांना शेतकऱ्याचे सातबारे गहाण ठेवले, शेतकऱ्याच्या परस्पर कर्ज काढले, शेतकऱ्याचे सिबिल खराब केले, शेतकऱ्याचा त्या ठिकाणी पुरता वाटोळं केलं. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांगितलं? माझ्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला त्या ठिकाणी निकाल करायला लागला पाहिजे. त्या पट्ट्याने तर शेतकऱ्याचे सातबारे त्या ठिकाणी गहाण ठेवले. मग त्यानं त्याचं उत्तर दिलं का हो? गेले 15 दिवस झालं मी प्रचारात बोलतोय, का तुम्ही उत्तर देत नाही? एका बाजूला त्यांनी पहिल्यांदा काय सांगितलं? ते महायुतीचे उमेदवार होते. महायुतीचे उमेदवार असताना देखील त्यांनी नवीन डाव साधला. पवार साहेबांच्या भेटीला गेले. काल पवार साहेबांनी सविस्तर सांगितलं त्याच्यावरती. मग मला सांगा, त्यांनी महायुतीचा उमेदवार असताना अपक्ष का उभा राहिलो? का तर मराठा समाजाची, मुस्लिम बांधवांची, आमच्या बौद्ध बांधवांची मतं पडत नाही. मग भाजपला मतं पडत नाहीत म्हणून त्यांनी त्या ठिकाणी डाव साधला. मग ज्यावेळेस शिवाजी सावंत सर आले, शिवाजी सावंत सरांनी सांगितलं महायुतीचा भाजपाचा पाठिंबा कोणाला? अपक्ष उमेदवाराला. आता हे उमेदवार कोणाचे झाले?
मग मला सांगा, मनोजदादा जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनावरती ज्यांनी लाठीचार्ज केला, ज्यांनी माझ्या मायमाऊलीची डोकी फोडली, ज्यांनी अश्रुधुराच्या कांड्या फोडल्या, ज्यांनी छर्याच्या गोळ्या मारल्या आपल्या समाज बांधवावर, त्या लोकांना भाजपाला मतदान करायचं का? मग या निमित्तानं माझा त्यांना सवाल आहे, तुम्ही या प्रश्नावरती कधी बोलणार आहात? कधी तुमची भूमिका स्पष्ट करणार आहात? एका बाजूला तुम्ही स्वतः ओबीसीचा दाखला घेतलाय कुणबी मराठामधनं आणि दुसऱ्या बाजूला मात्र समाजाला अडवणूक करताय. मग समाजाच्या तुम्ही हिताचं कोणताही भूमिका घेत नाही. आज तुम्ही तुमच्या स्वतःचा त्या ठिकाणी भावाला जिल्हा पंचायत समितीला उपसभा सभापती केलं ओपनवरती आणि ओबीसी मधनं देखील 2.5 वर्ष सभापती केलं. मग मला तुमचं कसं चालतं? आणि इथं मात्र सामान्य लोकांना आरक्षण मिळत असताना तुम्ही मात्र विरोध करायचा. ही भूमिका आता समाजाला माहीत झाल्याशिवाय राहत नाही. पुढच्या वेळी समाजाच्या दृष्टीनं आपल्याला देखील हा विचार करावा लागणार आहे की कोण कोण आहे, कोण कसं आहे. म्हणून पवार साहेबांनी सांगितलंय की राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर हा आरक्षणाचा जो गुंता आहे हा सोडवण्यासाठी आपल्याला याचा योग्य मार्ग काढायचा असेल तर आपल्याला जातनिहाय जनगणना करावं लागेल आणि ती जातनिहाय जनगणना करून प्रत्येकाचा वाटा लोकसंख्येप्रमाणे ठरेल आणि त्याप्रमाणे आरक्षण दिलं जाईल आणि ते 50% मर्यादा देखील ओरडून आपल्या समाजाला जे जे म्हणून प्रश्न आहेत, मग मराठा समाजाचा त्या ठिकाणी आरक्षणाचा विषय असेल, धनगर बांधवांचा आरक्षणाचा विषय असेल, लिंगायत समाजाचा आरक्षणाचा विषय असेल, महादेव कोळी समाजाचा आरक्षणाचा विषय असेल, मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा विषय असेल, हे सगळे आरक्षणाचे विषय त्या ठिकाणी गुंतवत ठेवायचे, झुंपत ठेवायचे आणि स्वतःची पोळी भाजून घ्यायची. राज्यात आणि केंद्रात तुमचं सरकार होतं का तुम्ही त्या ठिकाणी आरक्षणाचे विषय सोडवले नाहीत? पहिला त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका घेतली, दिलं गाव. एका बाजूला 2014ला धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणून पहिल्या कॅबिनेटमध्ये केलं, 10 वर्ष झाली, काय झालं धनगर समाजाच्या आरक्षणाचं? यांना यामध्ये कुठेही तोडगा काढायचा नाही आणि यांच्यात वाद खेळत बसून स्वतःची पोळी भाजून घेण्याची भूमिका यांची आहे. त्याला उत्तर उद्याच्या 20 तारखेला त्या ठिकाणी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबून त्या विचाराला आता पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रापासून बाजूला करण्याची वेळ आली आहे. पवार साहेबांनी चौथी सूत्री सांगितली की आता आपल्या काही लोकांना आजारी पडतायत, एखाद्या कुटुंबात 4 लोक आहेत, एखाद्या कुटुंबात 8 लोक आहेत आणि या पद्धतीनं जर कोणाच्या घरात एखादा आजार दुर्दैवाने पडला, त्याचं घर कोलमोडून पडतंय, त्याला उपचारा वाचून वंचित राहतंय. म्हणून इथून पुढच्या काळात महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर 25 लाख रुपयेपर्यंत आपल्याला खर्च हे सरकार दवाखान्याचा करणार आणि ही योजना कॅशलेस पद्धती जी सुरू करताय, मग या बाबतीत आरोग्याची सेवा करत असताना एका बाजूला माझ्या बहिणींना 3000 रुपये दिले जातात, तर आता भावांना देखील 4000 रुपये स्टायफंड द्यायची भूमिका पवार साहेबांनी घेतली आहे. मग यामध्ये शेतकरी असेल, महिला असतील, आरोग्याचा विषय असेल, आरक्षणाचा विषय असेल, बेरोजगारी तरुणांचा विषय असेल, या पंचसूत्रीवरती पवार साहेबांनी आता महाराष्ट्राच्या या स्वाभिमानी जनतेला आता हात दिले आणि मला खात्री आहे महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांचं सरकार येणार, महाविकास आघाडीचं सरकार येणार. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर माढा मतदारसंघातला आमदार देखील पवार साहेबांच्या विचाराचा असला पाहिजे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.